नमस्कार मंडळी, swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तोंडाची चव वाढवणारं वांग्याचं भरीत तयार करणार आहोत. तुम्ही एक नाही तर दोन भाकरी अगदी आरामात खाल आणि एकदा का तुम्ही या पद्धतीने वांग्याचं भरीत तयार केलं तर तुमची पद्धत विसरून तुम्ही नेहमी याच पद्धतीने वांग्याचं भरीत तयार कराल. चवीला खूप छान लागणारं हे भरीत तयार होतं. चला मग बोलण्यात वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे त्यासाठी मी बघा छान ताजी अशी वांगी घेतलेली आहेत. हिरवी मिरची घेतली, कांदा, त्याचबरोबर टोमॅटो, लसूणसुद्धा घेतलेला आहे, पातीचा कांदाही घेतलेला आहे. बघा छान ताजी अशी ही वांगी आज बाजारात विकायला आलेली होती. तर आज आपण या वांग्यांपासून भरीत तयार करणार आहोत. चवीला तर हे भरीत छानच लागतं, पण हे जे वांगे आहेत ते आपण भाजल्यानंतर शिजतात सुद्धा चांगले. तर आता सर्वात आधी काय करायचं, वांग्यांना आपल्याला मध्यभागी काप देऊन घ्यायचा. असाच काप दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला द्यायचा आहे. तर आता दुसऱ्या बाजूनेही याच पद्धतीने काप देऊन घेते. आणि आता आपल्याला जे दुसरं वांगं आहे ते वांगंसुद्धा असंच तयार करायचं आहे. बघा हा असा काप आपण देऊन घेतलेला आहे. तर आता या वांग्याला आपल्याला काय करायचं आहे बघा, जे दुसरं वांगं आहे ते आधी तयार करून घेते. तर दोन्हीही वांग्यांना काप दिल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची वांग्यासोबतच भाजायला यामध्ये टाकायची आहे. तर तेल घेतलं वाटीमध्ये अगदी थोडंसं आणि आपले बोटं त्यामध्ये बुडवून तेल आपल्याला वांग्याला लावून घ्यायचं आहे. कारण वांग्याला तेल लावल्यामुळं त्याची जी साल आहे ती अगदी सहज वेगळी होते. त्यासाठी तेल वांगी भाजण्याच्या आधी आपल्याला याला जरूर लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही वांग्यांना तेल लावून झालेलं आहे. आता काय करायचं बघा, इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ. त्या आपल्याला बघा आपण वांग्यांना जो काप देऊन घेतलेला आहे त्यामध्ये असं फक्त बोटाने थोडं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि वा जे लसूण पाकळ्या आहेत त्या वांग्यामध्ये एक एक करत आपल्याला आतमध्ये लोटायच्या आहेत. अशा एका कापमध्ये आपल्या तीन ते चार लसूण पाकळ्या आरामात बसतात. तर आता आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा भरून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूने आपण हिरवी मिरची भाजण्यासाठी वांग्याचा जो काप देऊन घेतलेला आहे त्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर कापमध्येही आपल्याला सहज तीन ते चार मिरच्या आरामात बसल्या जातात. तर फक्त बोटाने हलकासा दाब देऊन घ्यायचा आणि आपल्याला मिरची आतमध्ये लोटायची आहे. तर आता याच पद्धतीने आपल्याला दुसरं वांगं आहे ते सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. आता आपण वांग्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची भाजण्यासाठी टाकलेलं आहे, कारण लसूणचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण वांग्यामध्ये उतरतो आणि लसूण मिरचीसुद्धा वांग्याबरोबर छान अशी भाजली जाते. ते आपल्याला वेगळं भाजून घेण्याची गरज नाही. बघा दुसरं वांगही आहे ते सुद्धा मी असंच तयार करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला सोबत एक टोमॅटोसुद्धा भाजायला वांग्यासोबतच ठेवायचा आहे. तर इथे देसी जे गावरान टोमॅटो असते ते जास्त घ्यायचं नाही, ते फार आंबट असतं, त्यासाठी आपल्याला इथे एकच टोमॅटो मी वापरलेला आहे. आता जाळीवर सर्वात आधी वांगे ठेवून घेतले आणि त्यानंतर टोमॅटो आपल्याला ठेवायचा आहे. आता गॅस आपण चालू करूया आणि दोन्हीही बाजूने आलटून पालटून आपल्याला वांगे तसंच टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण ते खाली काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण कांदा चिरून घेणार आहोत. तर एक मध्यम आकाराचा इथे कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण जे हे वांग्याचं भरीत करतो तर यामध्ये हिरवी जी मेथी असते ती मेथीसुद्धा टाकली जाते. पण आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार करणार आहोत. त्यामध्ये आपण हिरवी मेथी न टाकता तुम्ही इथे कसुरी मेथीचा सुद्धा वापर करू शकता, त्यानेही भरीत छान लागतं. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचं भरीत तयार केलं जातं, ढाबा स्टाईल भरीत जसं असतं, आज आपण त्याच पद्धतीचं भरीत तयार करत आहोत. तर इथे कांदा आपला चिरून हा झालेला आहे. तर आता आपल्याला कांद्याची जी कोवळी अशी पात असते ती सुद्धा छान अशी चिरून घ्यायची आहे. तर आता इथे कांद्याच्या ज्या पातीचं प्रमाण आहे ते जास्त आपण वापरणार नाही आहोत. तर इथे थोड्याफार प्रमाणातच पात आपण घेतलेली आहे. आणि आता आपल्याला सोबतच कोथिंबीरसुद्धा बारीक अशी चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा जास्त प्रमाणात आपण वापरणार नाही आहोत. तर इथे थोड्याफार प्रमाणातच कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपले वांगे भाजून झालेले आहेत, तर ते मी थोडे थंड होऊ दिलेले आहेत. तुम्ही यावर एखादं पातेलं असं उलटं ठेवून पाच मिनिटे वांगे जर असेच ठेवून दिले तर ही वा याची जी साल आहे ती अगदी सहज वेगळी होते. पण आपण जे तेल लावून घेतलेलं आहे वांग्यांना त्यामुळे आपल्याला तसं करायची अजिबातही गरज नाही. तर यातल्या ज्या लसूण पाकळ्या आहेत, हिरवी मिरची आहे तीसुद्धा आपण बाजूला काढून घेणार आहोत. बघा कशी साल वेगळी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर वांगे छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे वांग्यांमध्ये थोडा जरी असा कच्चेपणा असला तर ते भरीत खायला छान लागत नाही. तर आता आपण पूर्ण साल काढून घेऊया आणि वांगे पूर्ण तयार करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण वांग्यांमधल्या हिरवी मिरची, लसूण काढून घेतलेला आहे, तसंच इथे वांग्याची आणि टोमॅटोची सुद्धा साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण बऱ्याचदा काय होतं, वांगी बाहेरून जरी किडकी दिसत नसली तरीही आतून एखाद्या वेळी वांगं हे किडकं असतं, तर त्यासाठी आपल्याला ते वांगं व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं. बघा, तर मी व्यवस्थित असं चेकसुद्धा करून घेते आणि आपल्याला वांगं जे आहे ते व्यवस्थित असं बारीकसुद्धा करून घ्यायचं आहे. आणखी एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला. असं वांगं पूर्ण चाकूने किंवा एखाद्या चमच्याने करून घ्यायचं असं पूर्ण व्यवस्थित चिरल्यासारखं, आणि नंतर मग तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा याला हलकंसं कुटून घेऊ शकता.
तर त्यानेही वांगं छान एकजीव असं होतं. आता जे टोमॅटो आहे ते सुद्धा सुरुवातीला असं चाकूने आपल्याला चिरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ते हाताने मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव असं तयार होतं. यामध्ये तुम्ही मटारसुद्धा वापरू शकता भरीत करताना, ते सुद्धा छान लागतात. आता आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये जाडसर असं कुटून घेणार आहोत. तर आता आपल्याला याचा ठेचा जो आहे तो बारीक असा करायचा नाही, तो असा जाडसरच ठेचा तयार करून घ्यायचा आहे. इथं हिरवी मिरची मी जास्त वापरलेली नाही, कारण भरितामध्ये आपण लाल तिखटाचा सुद्धा वापर करणार आहोत. तर इथे बघा हा ठेचा आपला तयार करून झालेला आहे. तर दाखवते मी तुम्हाला, बघा जास्त मी बारीक अजिबातही केलेला नाही, पण मिरची छान भाजलेली असल्यामुळे लगेचच ठेचा झाला तयार. आता भरीत फोडणीला घालणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये इथे आपण तेल घालून घेतलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर आता तेल गरम झाल्यानंतर इथे पाव चमचा मोहरी तसंच पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि आता आपण अगदी दोन चुटकी एवढा हिंग यामध्ये घातलेला आहे. आता हिंगही तेलामध्ये छान परतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा छान इथे आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे, जास्त काळपट असाही कांदा करायचा नाही. तर आता इथे हा कांदा आधी परतून घेते, नंतर एक एक आपण यामध्ये साहित्य घालणार आहोत. तर इथे आता बघा कांद्याचा रंग हा हलकासा बदललेला आहे. तर यामध्ये आपण जो तयार केलेला ठेचा आहे हिरव्या मिरचीचा तर तो घालणार आहोत आणि तो सुद्धा आपण परतून घेणार आहोत. तसं तर मिरच्या आणि लसूण पाकळ्या भाजलेल्याच होत्या, पण तरीही तेलामध्ये अशा पद्धतीने छान हे परतून घेतल्यामुळे त्याची चव छान लागते. आता यामध्ये आपल्याला पाऊण चमचा धना पावडर तसंच अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव टीस्पून एवढी हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आता सर्व साहित्य आपलं घालून झालेलं आहे, ते सर्व छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजेच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ते एकदा का छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. जो टोमॅटो आपण मॅश करून घेतलेला आहे तो सर्वातील सर्वात आधी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि तो का एकदा परतून झाला तेलामध्ये की आपण वांग जे भाजून तयार केलेलं आहे ते वांग आपल्याला म्हणजेच ते भरीत आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आता यामध्ये आपलं फक्त मीठ घालायचं राहिलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर आपण घालणार आहोत, तसंच कांद्याची पात. तर आता आपण यामध्ये कांद्याची पात सर्वात आधी घालणार आहोत, ती सुद्धा भरिताबरोबर छान अशी परतली जाईल आणि थोड्याफार प्रमाणात आपण कोथिंबीर घातलेली आहे.
आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. बऱ्याच ठिकाणी यामध्ये शेंगदाणेसुद्धा घातले जातात. तर आता छान भरीत आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. म्हणजे जे मसाले आपण छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत ते भरताला सगळीकडे एकसारखे असे लागले पाहिजे, म्हणजे भरीत खाताना ते चवीला खूप छान लागतं. तर बघा हे छान असं आपलं मिक्स करून झाल्यानंतर बघा म्हणजे एकत्र करून घेतलं छान असं की आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून घेतल्यामुळे भरतामध्ये जे पूर्ण मसाले आहेत त्याचा फ्लेवर उतरतो आणि ते खायला अधिकच छान लागते. तर आता सर्व एकत्र आपलं करून झालेलं आहे, तर झाकण ठेवते. आणि आता आपण पाच मिनिटाची गॅसची स्पीड एकदम कमी करून घेतलेली आहे आणि वाफ काढून घेऊया. तर बघा इथे झाकण मी काढून घेतलेलं आहे आणि आता परत हे छान एकत्र करून घेणार आहोत. हे भरीत तुम्ही बाजऱ्याच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता, पण बाजऱ्याच्या मक्याच्या भाकरीबरोबर एकच नंबर लागते. तर मंडळी तुम्हीसुद्धा नक्की एकदा हे भरीत ट्राय करून बघा आणि तुम्हाला मी सांगितलेली ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिप्या पाहायच्या आहेत ते सुद्धा नक्की सांगा. तसंच एक लाईक जरूर करा आणि छान घरगुती उपयुक्त रेसिपी पाहण्यासाठी चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.